बाबूराव पाटील यांना दिनकर मास्तर सर्जनशील आदर्श शिक्षक पुरस्कार. D K. Shinde B.Ed. College Gadhinglaj व माजी विद्यार्थी संघटना B.Ed. College यांच्या संयुक्त विद्यमानाने 2024चा दिनकर मास्तर सर्जनशील पुरस्कार जनता विद्यालय तुरखेडवाडीतील सहाय्यक शिक्षक श्री बाबू नरसू पाटील यांना देण्यात आला. बी.एन.पाटील यांचे दोन काव्यसंग्रह व दोन कथासंग्रह प्रकाशित झाले आहेत. मराठी अध्यापक संघाच्या वतीने जे अनेक उपक्रम राबवत आहेत, त्यांचा हा पुरस्कार माजी परीक्षा नियंत्रक, शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर व थोर शिक्षणतज्ज्ञ डॉक्टर बी.एम. हिरडेकर यांच्या हस्ते कार्यक्रमाच्या अध्यक्षा श्रीमती उर्मिला देवी श्रीपतराव शिंदे व ज्येष्ठ पत्रकार श्री सुभाष घुमे यांच्या उपस्थितीत देण्यात आला. पुरस्काराचे मानकरी श्री बाबूराव पाटील यांनी आपल्या मनोगतामध्ये या यशापाठीमागे शिक्षणशास्त्र महाविद्यालयाने काय दिले व सहकारी शिक्षकांचे सहकार्य कसे लाभले आणि त्यातून आपल्याला नवनवीन उपक्रम राबवण्याची संधी मिळाली, यावर आपले विचार व्यक्त केले. डॉक्टर बी.एम. हिर्डीकर यांनी आपल्या मार्गदर्शनातून सर्जनशील शिक्षकच विद्यार्थ्यांचे भवितव्य घडवितो, समाजाला दिशा देण्याचे काम शिक्षक करत असतात, असे प्रतिपादन कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे डॉक्टर बी.एम. हिर्डीकर यांनी केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षा श्रीमती उर्मिला देवी संस्थेच्या इतिहासाचा आढावा घेतला. दिनकर मास्तर सर्जनशील पुरस्कार देण्यापाठीमागचा मुख्य हेतू त्यांनी सांगितला. कार्यक्रमाला डॉक्टर शिवाजी रायकर, सचिव जी.एन. पाटील, सहाय्यक ए. के. नाईक, पी.एम. ओळकर, एम.एम. मुल्ला, विष्णू पाटील, शंकर पाटील उपस्थित होते.
मराठी अध्यापक संघाचे आमचे शिलेदार आदरणीय बी.एन.पाटील सर यांना गडहिंग्लज तालुक्यातील दिनकर मास्तर पुरस्कार मिळालेला आहे आणि मराठी अध्यापक संघाच्या कीर्तीमध्ये आणखी या शिलेदारांना एक मोलाची भर घातलेली आहे. त्यांचं कार्य शाळेपुरतं नाही तर तालुक्यात आमच्यासोबत त्यांचं कार्य खूप चांगलं आहे. एक उत्तम साहित्यिक, एक उत्तम मराठीचे शिक्षक आणि समाजशील व्यक्तिमत्व म्हणून त्यांची ओळख आपल्या तालुक्याला आहे आणि याच कार्याची प्रेरणा म्हणून त्यांनी या ठिकाणी त्यांना पुरस्कार मिळाला आहे. हा सर्व आम्हाला मराठी अध्यापक संघांना हा क्षण भूषणावा आहे आणि म्हणून मराठी अध्यापक संघ तालुका चंदगड यांच्या वतीनं आम्ही त्यांच्या घरी आज त्यांचा यथोचित सन्मान आणि सत्कार करत आहोत. मी आदरणीय अध्यक्ष रवी पाटील यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी त्यांचा सपत्नीक सत्कार करावा.
फोटो असं घेतीस इकडून. आला.